श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम तेवीस नोव्हेंबर भगवंत कल्पनेच्या पलीकडे आहे मनुष्याचा स्वभावच असा असतो कि आपल्या कल्पनेत जेवढे येते तेवढेच आपण सत्य मानतो पण आपली कल्पनाच किती संकुचित असते याचा कोणी विचार करीत नाही जो कल्पनेच्या पलीकडे आहे जिथे कल्पना थांबते ज्याला कल्पना बांधू शकत नाही त्याला कल्पनेने कसे ओळखता येईल जो ज्ञानाच्या पलीकडे राहिला आहे त्याला माझ्या ज्ञानाने कसे आजमावता येणार माझ्या बुद्धीच्या पलीकडे तो आहे तेव्हा त्याच्या इच्छेनेच त्याचे खरे ज्ञान होणार आहे अविद्यार्थी हीच कि आपल्या कल्पनेने होणारे ज्ञान हेच खरे मानणे याकरिता श्रद्धा आणि कल्पना यातला फरक ओळखावा खरी श्रद्धा दिस की जी कल्पनेच्या पलीकडे राहते प्रह्लादाइतके आपण नामाला सत्यत्व देत कल्पने मजल नाही कल्पनेची मजन प्रह्लादाने नाही चालवली कल्पनेच्याही पलीकडच्या गोष्टी जर आपल्या येतकीची संसारात सुद्धा घडतात तर भगवंत त्या कल्पनेच्या पलीकडे राहिला असे मानायला काय हरकत आहे सूर्यप्रकाश जसा सर्व ठिकाणी भरलेला असतो त्याप्रमाणे देवळात घरात तीर्थक्षेत्रात सर्व ठिकाणी परमात्मा भरलेला आहे परमात्मा फक्त विद्वानांचा किंवा श्रीमंताचा नसून तो सर्वांचा आहे भगवंत सर्वांचा आहे म्हणूनच सर्वांना तो सुसाध्य असला पाहिजे एखादा मोठा गणिती हिशोब लवकर करू शकतो परंतु खेडेगावातील लोक गणित न लो हिशोब ही बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो तसे कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल पण अडाणी माणसाने देखील तो प्राप्त होऊ शकेलच भगवंताची दृष्टी अशी आहे की त्याला आपले अंतकरण स्पष्ट दिसते ते जसे असेल त्याप्रमाणे भगवंत आपल्याला जवळ किंवा दूर करतो मनुष्य जन्माला आला की सगळी नाती त्याला आपोआप येतात त्याचप्रमाणे परमात्मा आनंद रूप आहे असे म्हटले की बाकीचे सर्व गुण त्यामध्ये आले असे समजावे जसा Maruti मध्ये देव अंश होता तसाच तो आपल्यामध्येही आहे त्याने तो फुलवला पण आपण झाकून तो भिजवून टाकला याला काय करावे मामलेदाराला बरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटत नाही चोराला मात्र त्याच्याबरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटते त्याचप्रमाणे भगवंत आपल्या पाठीमागे आहे ही जाणीव ज्याला असते त्याला उपाधीची भीती वाटत नाही कारण ती त्याच्याच इच्छेने आली आहे अशी त्याची खात्री असते आपले मागले घडलेले सर्व भगवंताला अर्पण करावे मग पुढची जबाबदारी त्याच्यावर पडते जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य जे, जे, जे निश्चित नाही त्याचे नाव कल्पना होय देव आहे असे निशंक वाटणे हे ज्ञान होय